मराठा आंदोलक श्री manoj jarange patil यांचं मुंबईमध्ये आमरण उपोषण सुरू होतं आझाद मैदाना इथं आणि त्यानंतर राज्यभर एक मराठा समाजामध्ये एक असंतोषाची लाट उसळत होती. जसं जसं दिवस पुढं जातील त्या त्या पद्धतीनं परिस्थिती बिकट होत होती आणि आज मात्र सरकारने स्वतः त्यांच्याशी जाऊन विखे पाटील असतील, राणा जगजित सिंह असतील, शिवेंद्रराजे असतील, या सर्व मंत्र्यांनी, आमदारांनी त्यांच्याशी जाऊन चर्चा केली आणि यानंतर मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण थांबवलेलं आहे. थोड्या वेळामध्ये जी आर येईल आणि त्यानंतर त्या जी आर नंतर हे उपोषण आणि त्या आंदोलन जे आंदोलन जे आहे एक एक प्रकारचं तर ते थांबवण्यात येईल असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. सरकारने काही त्यांच्या ज्या मागण्या होत्या तर त्या बहुतांश मागण्या मान्य केलेल्या आहेत, ज्यामध्ये हैदराबाद हैदराबाद गॅझेट असेल, सातारा गॅझेट असेल, यांच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सका सरकारने सकारात्मक पावलं उचललेली आहेत. आणि यानंतर manoj jarange patil यांनी त्या ठिकाणी जी चर्चा होती त्या ती आपण जिंकलो रे असं म्हणत कुठेतरी ती चर्चा थांबवली आणि आता पुढे काय होतं हे लवकरच स्पष्ट होईल. मात्र या सगळ्या घडामोडींबाबत मराठा समाजातील तरुणांना काय वाटतंय, त्यांना ते सगळे या घडामोडीकडे कसं बघतायत ते आपण जाणून घेऊया घेऊयात. जे काय आत्ता घडलं ते तुम्ही पाहिलं, काय वाटतंय?
खरं तर सरकारचे मनोजदादा जरांगे पाटलांचे सर्व मराठा समाजातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा खरं तर मराठा समाजाच्या आंदोलनाला खूप मोठं यश आहे. हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट हे दोन लावण्याची आत्ता सरकारने तयारी दर्शवली आणि हैदराबाद हैदराबाद गॅजेट एका तासाभरामध्ये सरकार लावतंय. खरं तर ह्यामुळं मराठवाड्यातील सर्व मराठा समाजातील गरजवंत मराठा समाजातील व्यक्तींना ह्याचा फायदा होणार आहे. त्याबद्दल सरकारचे आम्ही सर्वजण मनपूर्वक आभार मानतो. परंतु जर ह्याच्यानंतर ह्या सगळ्या जी आरवर याचिका दाखल होतील, कोर्टात भरपूर गोष्टी होतील, या संदर्भामध्ये सरकारने पूर्णपणे मराठ्यांच्या पाठीशी राहावं एवढी आमची सरकारला विनंती राहील.
एकंदरीतच वातावरण बघितलं तर आज अत्यंत स असंतोषाचं वातावरण होतं, त्या ठिकाणी संतप्त असं वातावरण होतं. मात्र हे हे जे काही सरकारनं पावलं पुढं जाऊन टाकली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, सरकारची भूमिका कशी आहे?
नाही, सरकारची भूमि भूमिका मुळात स्वागतार्ह आहे. म्हणजे क मागचे पाच दिवस सरकारने खूप त्रास दिला किंवा आमच्या मराठा बांधवांना खूप त्रास झाला, पण एक कष्टाची भाकर खाल्ल्यानंतर आज कुठंतरी चपाती खायला भेटते याचा आनंद आमच्या सगळ्या मराठा बांधवांना आहे. परंतु जे मागच्या पाच दिवसामध्ये हाल झाले, आंदोलकांची तिथं काही व्यवस्था नव्हती, आंघोळीची सोय नव्हती, बाथरूमची सोय नव्हती, बी एम सीने सुद्धा आंदोलकांना कुठं सपोर्ट केला नाही. ह्या गोष्टीचा खरं तर आमच्या सर्व मराठाच्या मराठा समाजाच्या मनामध्ये एक द्वेष निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात सुद्धा आमची सरकारने माफी मागितली पाहिजे आणि आत्ता जे दिलं आहे त्याबद्दल सरकारचे मनपूर्वक अभिन अभिनंदन.
एकंदरीतच मागण्या पाहिल्या असतील, अगोदर काय होते, आता मान्य काय केल्यात त्या पाहिल्या असतील, तुझी काय भूमिका आहे असं?
जे सर्वप्रथम मी मनोजदादा जरांगे पाटील हे आमचं मराठा समाजाचं नेतृत्व आणि महाराष्ट्र सरकारचेही स्वागत करतो, परंतु अजून जी आर काढला नाही. त्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही हैदराबाद गॅजेट लागू करू, पण मूळ मागणी जी होती की मराठ्यांना ओबीसीमध्ये सरसकट आरक्षण देण्यात यावं, हा प्रश्न जर मराठा आरक्षणाचा प्रश्न सरकारला सोडवायचा असेल तर मराठा समाजाला सर्वप्रथम ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं. जोपर्यंत आपण हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आणि बॉम्बे बॉम्बे गॅजेट हे लागू करत नाही तोपर्यंत सर्वजण मराठा कुणबी होतील, परंतु ओबीसीमध्ये जाण्यासाठी हा संघर्ष म्हणून मराठ्यांचा हा सलग चालूच राहील. हा मराठ्यांचा संघर्ष जर थांबवायचा असेल तर सरकारने सर्व मराठा समाजाला हे ओबीसीमधूनच आरक्षण दिलं पाहिजे, अशी आमची मागणी कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहणारच आहे. पण सर्वप्रथम यामध्ये काही प्रश्न उपस्थित झाले की मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? तर हो, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? तर मराठा समाजातील शहात्तर पॉईंट शहाऐंशी टक्के लोक ही शेतकरी आहेत, त्यातली पन्नास टक्के लोक ही आजही मातीच्या घरात राहतात व त्यातल्या तीस टक्के लोकांना आजही प्राथमिक शिक्षण मिळालेलं नाही. आणि दुसरा प्रश्न विचारला जातो की मराठा समाज हे दुसऱ्याच्या ताटातलं आरक्षण घेतायत का? तर याचंही उत्तर आहे नाही. मराठा समाज हे दुसऱ्याच्या ताटातलं आरक्षण घेणार नाही, तर मराठा समाज हा दुसऱ्याला आपल्या ताटातला घास चारवणारा समाज आहे. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी जे अतिरिक्त सोळा टक्के आरक्षण मराठ्यांच्यासाठी होतं ते आरक्षण आपण ओबीसीमध्ये वर्ग केलं व मराठा समाजाला त्याच्यातून डावलण्यात आलं. तर असं नाही म्हणू शकत की मराठा समाज हे दुसऱ्याचं आरक्षण घेतंय. पुनश्च एकदा हे जे हैदराबाद गॅजेटचं आपण <clears throat> जी आर सरकारने स सकारात्मकता दाखवली आहे त्याबद्दल मी सरकारचं अभिनंदनच करतो, परंतु आमची मागणी ही ठाम राहील. मराठ्यांना जोपर्यंत ओबीसीमधून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा मराठ्यांचा संघर्ष चालूच राहील.
यापूर्वी देखील अशाच पद्धतीनं मनोज जरांगे मुंबईकडे निघाले होते. मुंबईमध्ये ठाण्या ठाण्याच्या जवळ त्यांना काही आश्वासनं देण्यात आली होती, मात्र त्यावेळेला देखील एक विजयी जल्लोष करण्यात आला होता आणि आता पुन्हा एकदा अशाच पद्धतीचं वातावरण आहे. सरकारकडनं काही आश्वासनं देण्यात आलेली आहेत. जर त्यावेळेला त्यावेळेला जी आश्वासनं दिली होती ती कंप्लीट न झाल्यामुळे हे सगळी आजची परिस्थिती उद्भवली.
यामध्ये एक सांगेल, त्यामध्ये जो सगळे सोयऱ्यांचा विषय करून मराठा समाजाची फसवणूकच म्हणेल मी, परंतु त्यामध्ये काही मराठा समाजाला फायदाही झाला आहे. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना ओबीसीचे सर्टिफिकेट मिळालेली आहेत, परंतु पुनश्च पुन्हा एकदा जर का सरकारने अशाच प्रकारचे डावे मराठा समाजासोबत जर करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे उत्तर मराठा समाज कसा देईल हे त्याचं प्रति ते बघितलंच आहे. मुंबई कशी जाम करायची हे मराठ्यांना माहीत आहे.
या सगळ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर एक विद्यार्थी मोठ्या प्रमाणावरती एक असंतुष्ट होते, राग होता त्यांच्या मनामध्ये की आपल्याला आरक्षण नसल्यामुळं एक प्रकारे डावललं जातं, संधीपासनं वेगळं राहावं लागतं, आपली स्वप्न पूर्ण करता येत नाहीत. तुझे काय अनुभव आहेत, कशा पद्धतीनं काय फेस करावं लागतंय मराठा तरुणांना?
हे बघा, सर्वप्रथम मी मी स्वतः एक विद्यार्थीच आहे, एक कायद्याचा विद्यार्थी आहे. मी बघतोय पुणे शहर हे संस्कृतीचं माहेरघर आहे, संस्कृतीचं. तर या शहरामध्ये लाखो विद्यार्थी शिक्षणासाठी येतात आणि कित्येक विद्यार्थी असे आहेत ज्यांचा एक एक दोन दोन मार्कांनी कट ऑफ का फक्त एक मराठा जात असल्यामुळे, तर यांच्यावर हा कुठेतरी अन्याय आहे.
मी बघतोय लाखो विद्यार्थी मला भेटले आणि त्यांनी सांगितलं की दादा हे असा विषय आहे आणि एका एका मार्काने जर कटऑफ हुकत असेल आणि मला स्वतः मी स्वतः जिवंत उदाहरण आहे, मला नीटमध्ये जे मार्क्स होते त्यापेक्षा चाळीस मार्क, पन्नास मार्क, साठ मार्क कमी असलेले विद्यार्थी गव्हर्नमेंटला लागले, एम बी बी एसला लागले आणि मी आज कायद्याचं शिक्षण घेतोय. खरं तर मला होतं डॉक्टर व्हायचं स्वप्न होतं, पण आज मी वकील होते. म्हणजे वकीलही चांगलीच पदवी आहे, पण हे विद्यार्थ्यांमध्ये हां, पण ते स्वप्नाचा कुठेतरी भंग होताना दिसतोय.
पण तुझं स्वप्न बेसिकली डॉक्टर व्हायचं होतं.
माझाच नव्हे, अशा असंख्य लाखो विद्यार्थ्यांचा होतोय फक्त आरक्षणामुळे. आणि सरकारकडे असतील, समाजाकडे असतील, याचे पुरावे आहेतच, भरपूर पुरावे आहेत. तर त्या हिशोबानं विद्यार्थ्यांच्या भविष्यावर, त्यांची जी उज्ज्वल पिढी आहे होणारी, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. आणि विशेष विद्यार्थ्यांचं जे जनजीवन आहे, म्हणजे आता समजा पुण्यामध्ये शिकायला आले आणि मार्क्स कमी पडले किंवा मार्क्स असतीलही आणि नंबर लागत नाही, आणि प्रायव्हेट जॉबचं तुम्ही बघताय आज काय कंडिशन आहे, गव्हर्नमेंट जॉबला तर कुठेच जागा नाही राहिलेली आहे ओपनसाठी, आणि प्रायव्हेट जॉब लागला तर पुण्यासारख्या शहरामध्ये त्यांनी भागवायचं कसं, पुणे मुंबईमध्ये भागवायचं कसं, त्यामुळे बेरोजगारी वाढत चाललेली आहे. मेन मुद्दा, बेरोजगारी वाढल्यावर सरकारचं टेन्शन वाढतंय. तर सरकारने याचा जरूर विचार केला पाहिजे आणि करावाही. आणि आत्तापर्यंत जे झाले तर त्याचा नक्कीच पाठपुरावा करावा सरकारने. आणि बघतोय मी शहरामध्ये असंख्य मराठवाड्यातले विद्यार्थी इथे आहेत. परभणी जिल्हा असेल, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, ह्या सर्व जिल्ह्यातले विद्यार्थी पुण्यामध्ये आहेत आणि शिक्षण तर घेताच आहेत, पण त्यांना सोबत काही ना काही वेगळे जॉब्स करावे लागतात. एम I D सीमध्ये बघता तुम्ही ऐंशी टक्के मराठवाडा बस बसलेला आहे आणि यंग जनरेशन पोर आहेत, त्यांची सगळी स्वप्न भंग होताना आपल्याला दिसतात. तर त्या भंग स्वप्नांचा ते द्वेष मनामध्ये निर्माण घेऊन आज जगत आहेत. तर त्यांनी प्रश्न विचारायचे कोणाला आणि उत्तर मागायचं कोणाला, हा खूप मोठा प्रश्न सर इथे उभा राहिलेला आहे. तर याची सरकारने दखल घेऊन मराठा समाजाला असेल सर्वांना हे या ओबीसीमध्ये आरक्षण देऊन त्यांच्यावर न्याय करावा अशी आमची मागणी आहे. आणि जे आज हैदराबाद गॅझेट लागू केलेलं आहे त्याबद्दल सरकारचे मनपूर्वक धन्यवाद, आभार. आणि बाकीच्यांवरही अन्याय होऊ नये अशी आमची मागणी आहे. म्हणजे आम्ही ओबीसीमध्ये आलो म्हणजे आम्ही अन्याय करतोय असा विषय नाही आहे, तर आम्ही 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 तुमच्यात आलो तर आम्ही तुम्हाला एक घास देऊ, म्हणजे आम्ही तुमचं खातोय असा विषय नाही आहे. आपण मिळून मिसळून खाऊ ही ऐक्याची भावना आज शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय. शिवरायांनी सांगितलं की मी आहे, तू कुठल्या जातीचा असेल, धर्माचा असेल, आपण सर्व एक आहोत. ही ऐक्याची भावना जपून आपण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.
आज जे काय झालं ते बघितलं तू, विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने अडचणी येत आहेत?
विद्यार्थ्यांना सर्वच प्रकार प्रकारच्या अडचणी असतात. एक शैक्षणिकदृष्ट्या आल्या किंवा नोकरीच्या ह्याच्यात झाल्या. शैक्षणिकदृष्ट्या म्हणलं तर जर ज्याला आरक्षण आहे तो आरक्षणाचा फायदा घेऊन कमी मार्क्स असून सुद्धा त्याला चांगली नोकरीची संधी भेटते किंवा कमी मार्क्स असून त्याला संधी जास्त भेटतात. आणि ज्याला आरक्षण नाही आहे, जसं की ओपन आपण मराठा समाज म्हणला तर त्याला आरक्षण नसून जास्त टक्के पाडून सुद्धा त्याला कुठंतरी असं थोडं डावललं जातं असं म्हण म्हणायला हरकत नाही. कारण जर कुठं नोकरीचं बघितलं तर क ज्याला रिझर्वेशन आहे त्याला कमी टक्क्याला वर उचललं जातं, ज्याला मराठा समाजाला वर आरक्षण नस नसून त्यामुळे त्याला जास्त टक्के पडून सुद्धा त्याला नंतर सर्वप्रथम चान्स नाही दिला जात किंवा त्याचं थोडं मागं टाकलं जातं असं. त्यामुळं कित्येक जणांचं असं जे स्वप्न असतं ते पूर्ण होत नाही की ह्यामुळे कित्येक तरुणांनी हे आत्महत्या केली, असे सुसाईडचे प्रकार भरपूर झालेले आहेत की आरक्षण नसल्यामुळे नोकरी जी हवी ती नोकरी भेटत नाही किंवा नोकरी न न करता करता येणारी नोकरी त्याला करावी लागते काही गरजांमुळं. की सर्वच मराठा समाज हा श- आर्थिकदृष्ट्या असा सक्षम नाही आहे, त्यामुळं कित्येकांचं स्वप्न हे स्वप्नच राहतं शेवटी.
बरं, ते सरकारने आज जे काही पावलं उचलले त्याबद्दल तुला काय वाटतं? पुन्हा सरकार फसवणूक करेल किंवा नाही करेल, तुला काय वाटतं?
तसं म्हणलं तर सरकारने जे मागच्या वेळेस केलं ते अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारताला माहीत झाले की सरकारने मागच्या वाशीमध्ये अडवून जी खोटी आश्वासनं दिली ती तर पूर्ण झाली नाही. यावेळेस सरकारने गॅजेट तर लागू केले पण ते त्याचा फायदा म मराठवाड्यापर्यंत झाला. यावेळेस ज्या पुढच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकर मान्य कराव्या ह्या अशीच आशा करतो.
तर मी मगाशी म्हणलं तसं दोन तीन मुद्दे आहेत माझे. एक की आरक्षण कशासाठी असतं हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मगाशी म्हणल्याप्रमाणे कुटुंबातला एखादा समजा आपला नातेवाईक असेल, त्याला समजा काही एखादी गोष्ट जमत नसेल तर त्याला आपण ज्या प्रकारे मदतीचा हात देतो तो हात म्हणजे आरक्षण आपण समजून घेतलं पाहिजे. अजून एक गोष्ट म्हणजे एखादा समाज किंवा एखादी कास्टची मागास आहे दोन प्रकारे मुख्यतः ठरतं, सामाजिक आणि आर्थिक. आपण जर पाहिलं तर मराठा समाज हा सामाजिकरित्या मागास होता, त्यांच्या सामाजिकरित्या प्रताडणा झाली असा आपल्याला कुठेही संदर्भ सापडत नाही. त्यामुळे उरला एकच प्रश्न आर्थिकदृष्ट्या मागास असल्याचा. आणि जे कोणी आर्थिकदृष्ट्या मागास आहेत त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस म्हणजे इकॉनॉमिकली बॅकवर्ड सेक्शनसाठी जे आरक्षण आहे ते दहा टक्के आहे आणि ते अजूनही अबाधित आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला फी जास्त भरावी लागते हा किंवा हा प्रश्न, त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस आरक्षण आहे. आणि जे कोण जे कुठले व्यक्ती ई डब्ल्यू एस आरक्षण कोट्यामधनं येते त्यांना कट ऑफही कमी असतो ओबीसीपेक्षा आणि जी फी असते ती सुद्धा कमी असते ओबीसीपेक्षा. हा एक मुद्दा. आणि मगाशी म्हणल्याप्रमाणे ज्यांना खरोखर गरज आहे त्यांच्यासाठी त्यांना समजा मिळालं तर काही हरकत नाही आहे आणि त्याच्यासाठीच ई डब्ल्यू एस आरक्षण केंद्राने तिकडे लागू केलं आहे दहा टक्के. अजून एक मुद्दा म्हणजे मगाशी म्हणल्याप्रमाणे जे कोणी प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत आणि त्यांचे कोणी संचालक अजून मराठा समाजाचे आहेत तर त्यांनी त्यांची मोनोपोली ज्या क्षेत्रामध्ये आहे, समजा माझं दुकान आहे मा मा आणि मी मराठा समाजाचा आहे तर मी हे माझ्या हातामध्ये आहे की मी कोणाला कामावर ठेवायचं. तर अशा ठिकाणी जर का जे कोणी सुसज्ज आहेत किंवा सुसंपन्न आहेत त्यांनी जर आपल्याच बांधवांना हात दिला तर ऑटोमॅटिक त्यांचं समाजाचं उत्थान होईल आणि त्यासाठी त्यांना कोणाकडे खऱ्या अर्थाने काही मागायची गरज नाही पडणार, ते दाते होतील मागणाऱ्यांपेक्षा.
नमस्कार. आमचं दैवत अण्णासाहेब पाटील यांना मी अभिवादन करतो. आमचं मराठ्यांचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील यांचं मी सहर्ष अभिनंदन करतो. त्यांच्यासहित स- सर्व मराठा बांधवांचे मी अभिनंदन करतो. आणि आज जे हैदराबाद गॅट लाग हैदराबाद हैदराबाद गॅजेट लागू झाले ते की मराठवाड्यासाठी झालेले आहे. त्यामुळे मराठवाड्यातला प्रत्येक बांधव हा त्यांच्यासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. पण अजूनही अख्ख्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना अजूनही आरक्षण भेटलेलं नाही. हा संघर्ष असाच चालू राहणार आहे. अ, मराठ्यांनी अजून हार नाही मानलेली आहे, कारण की हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. कारण की प्रत्येक गरजवंत मरा मराठ्यांना हे आरक्षण भेटणं महत्त्वाचं आहे. कारण की प्रत्येक मरा म्हणजे आमच्या मराठा समाजामध्ये अ, श्रीमंतही लोक आहेत आणि गरीबही लोक आहेत. म्हणजे काही काही लोकांना कधी कधी रिझर्वेशन नसल्यामुळे कधी कधी फीसमध्ये बी अ, म्हणजे जर पंधरा लाख असेल मराठा स- म्हणजे समाजाला, काही लोकांना सात लाख असते म्हणजे दुसऱ्या कास्टच्या, तर एवढा डिफरन्स आहे.
एवढा डिफरन्स आहे.
मी माझे एका मित्र आहे त्याला विचारलं होतं की बाबा यार तुला पंधरा लाख रुपये सेमी गव्हर्नमेंटला फीस आहे एम बी बी एसच्या, मराठा आहे तो, आणि दुसरा कास्टचा होता तर त्याला साडेसात लाख रुपये. म्हणजे एवढा डिफरन्स हा आपल्या रिझर्वेशन म्हणजे फायदा होतो. कारण की मराठा समाज एवढा म्हणजे पंधरा लाख भरणं हे खूप अ, कठीण असतं, ते बी गरीब शेतकऱ्यातल्या घरातल्या मुलाला. कारण की वार्षिक उत्पन्न जर बघितलं तर मराठवाड्यातल्या घरातल्या म्हणजे घरातलं तर साधारणतः दोन ते तीन लाख रुपये असतं, त्याच्यावर नसतंच. कारण की तिथं एकच पीक येतं मराठवाड्यात, कारण की मराठवाडा हा दुष्काळी भागात येतो. त्या ठिकाणी पावसाची कधी कधी जास्त पाऊस येतो, कधी कधी ओला दुष्काळ पडतो, तर कधी कधी कोरडा दुष्काळ पडतो. त्यामुळे अ, मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे बऱ्यापैकी मराठा समाज राहतो. आणि हा- ह्या ठिकाणी जेव्हा मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्या ठिकाणी सगळ्यात जास्त सहभाग जो नोंदवला होता तो मराठवाड्यातल्या मराठा बांधवांनी दिला होता.
सरकारने आश्वासनं दिलेत, मात्र दगाफटका होण्याची शक्यता तुला दिसते का?
दगाफटका जर झाला तर फिर चलो मुंबई हे होणार. जर ह्यावेळेस जर मुंबईच्या पुढेही जायचं ठरलं दिल्लीपर्यंत तरी हा मराठा समाज जाणार, कारण की हे छत्रपतीचं रक्त आहे, कुणालाही घाबरत नाही, संघर्ष आमच्या रक्तात आहे, एवढं मी सांगतो.
आज एकंदरीत झालेल्या घडामोडी तू पाहिल्या असशील तर त्याबद्दल तुला काय वाटतंय आणि एकंदरीत विद्यार्थ्यांची काय परिस्थिती आहे? कारण या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांचा, तरुणांचा मोठा सहभाग होता.
सर्वप्रथम आज जे कट थांबा. झालंय का? नाही का? सर्वप्रथम आज जे अ, मो महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी जो हैदराबाद गॅझेट लागू केला याबाबत महाराष्ट्र सरकारचे जेवढे अभिनंदन आहे तेवढेच अ, संघर्ष योद्धा मनोजदा जरांगे पाटील यांचेही तेवढेच अभिनंदन आहे की त्यांनी शेवटपर्यंत तो लढा लढला आणि म- लाखो मराठ्यांना त्यांचा हक्क मिळवून दिला. पण हा जेव्हा गॅझेट लागू केला तेव्हा आपल्याला काही गोष्टी अजून बघाव्या लागतील, ज्यामध्ये आपण जसं म्हणतो की लॉ अँड ऑर्डर हे मेंटेन राहायला पाहिजे. तर अशी काय गरज आली की तीन दिवसात तीन हिअरिंग करून हायकोर्टला एकदम त्यामध्ये मध्यस्थी करावी लागली व त्यांना एक डायरेक्शन द्यावं लागले की तीन वाजेपर्यंत सगळ्यांनी मुंबई खाली करावी. त्यानंतर आपण जे म्हणतो की संविधानाचं सगळीकडे राज्य असावं, तर आपण कोणतीही कृती जर ती संविधानाने केली तर सगळे लोक ऐकतात, पण तसं होताना दिसलं नाही व कुठेतरी ते हे झालं. त्याच्यानंतर आपण अ, जे म्हणतोय की शिक्षणात शिक्षणात आधीपासून ई डब्ल्यू एस कोटा जो होता तो लागू होता, तरी पण आता एक वेगळं आरक्षण किंवा एक त्यांना एक वेगळी एक्स्ट्रा कॉस्ट, कारण ओपन कॅटेगरीमधनं असल्यामुळे त्यांना जास्ती पैसे भरावे लागत, ते कट ऑफमध्ये असेल किंवा जॉबमध्ये असेल, सगळ्या ह्याच्यातच. तर आता या गोष्टी जी हैदराबाद गॅझेट लागलं किंवा त्यांना कुणबीचा दाखला आता भेटेल, त्यामध्ये लाखो मराठ्यांचं भलं होणारच आहे जे मराठवाड्यात राहतात. व आधीपासनं त्यांची जी आहे की आधीपासनं आपला जो इतिहास बघितला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आधीपासनं आपण जे आडनावांच्या मागे पाटील देशमुख हे लावतो, तर आपलं ही विचार करण्याची गोष्ट आहे की आरक्षण हे कधी पण सोशल आणि इकॉनॉमिक बेसिसवर दिलं जातं. जर आज महाराष्ट्राचे बारा मुख्यमंत्री हे जर मराठा होऊन गेले असतील तरी आज आपला आरक्षण मागायची वेळ येते, तर आपण कुठे समाज कुठे कमी पडतोय का, ही पण एक विचार करण्याची गोष्ट आहे.
विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने अडचणी येतात?
विद्यार्थ्यांना अडचणी अशा येतात की ज्या अदर कॅटेगरीज आहे, O B C, V J N T, S C S T यांना कट ऑफ कमी असायचा, पण जर डॉमिनेटिंग म्हणजे जास्ती पॉप्युलेशन इथे मराठ्यांची असून पण त्यांना एक्स्ट्रा पैसे भरावे लागायचे, एक्स्ट्रा कट ऑफ लागायचा. हा कुठेतरी एक त्यांच्यासाठी एक अन्यायासारखं होतं किंवा त्यांना एक सोशल इनजस्टिस होतं. त्या प्रकारे आता जर मराठा गॅझेट, हैदराबाद गॅझेट जो लागला आहे त्या हिशोबाने जर आता मराठवाड्यातले जे विद्यार्थी असतील त्यांना यामध्ये जरा सवलती, जे त्यांना आधी पूर्ण केंद्राने जो ई डब्ल्यू एसचा कायदा लावला आहे त्यामध्ये तो होतच, पण आता अजून जे मराठवाड्यातले लोक आहेत त्यांना यामध्ये सवलती भेटतील.